प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीस ग्रामपंचायत मालगाव येथे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप गैरहजर होते व त्यांनी आपला बेजबाबदारपणा दर्शविला असता याबाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही त्यांच्यावर कारवाई होत नाही. त्याबाबत पंचायत समिती मिरज येथे आंबेडकरी समाज चळवळीचे नेते व उपसरपंच मालगाव तुषार बाळासाहेब खांडेकर यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या उपोषणास मिरजचे शिवसेना नेते प्राध्यापक Siddharth Jadhav यांनी जाहीर पाठिंबा दिला. याप्रसंगी राष्ट्रवादीचे नेते प्रदीप दादा सावंत, काँग्रेसचे युवा नेते कपिल कबाडगे, टाकळीचे ग्रामपंचायत सदस्य सुलेमान मुजावर, सचिन भंडारे आदी उपस्थित होते.
आज पंचायतीसमोर, पंचायती समिती मिरज समोर आज मालगावमधील ग्रामस्थ, ग्रामपंचायती पदाधिकारी आज इथं उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचं कारण अत्यंत गंभीर आहे. आपल्या देशाचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी या देशाचं संविधान निर्माण केलं, ज्यांनी घटना लिहिली, अशा या महामानवाच्या जयंतीस 14 एप्रिल रोजी एक शासकीय अधिकारी, ग्रामसेवक मालगावचा, ज्याचं आडनाव आहे जगताप, जाणीवपूर्वक आणि जाणून बुजून गैरहजर आलेला आहे. त्यांनी जो गैरहजरपणा दाखवला तो पूर्णपणे घटनाबाह्य आहे. आणि एवढी गेंड्याची कातडी घेतलेला हा ग्रामसेवक आणि एवढी मस्ती आलेला ग्रामसेवक, यास आमची अशी मागणी आहे की यास ताबडतोब निलंबित करावं. आमचं ठामपणे मत आहे. आज 14 एप्रिल होऊन जवळपास 3 ते 4 महिने झालेले आहेत आणि वारंवार मागणी करून येथील बीडीओ जे जगताप आहेत, जगताप मॅडम, त्या जगताप मॅडम जगताप ग्रामसेवकाला पूर्णपणे पाठीशी घालतायत. याचा अर्थ या घटनेला बीडीओ मॅडमची सुद्धा मुख्य मान्यता आहे असं मी का समजू नये? तर जोपर्यंत या ग्रामसेवकाला निलंबित करत नाहीत आणि त्याची विभागीय चौकशी लागत नाही तोपर्यंत उपोषण ठामपणे चालू राहणार.